मोठी मोठी अमाऊंट घेतात, त्यात भ्रष्टाचार अधिकारी करतात. याला
उघडले तर आमची महिला कमिटी गप्प बसणार नाही, ह्यांना धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही.
की पैशाची घेवा देवाणघेवाण झाली, हा माझा मोठा आहे. मी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करा म्हणून अशी मागणी केली वारंवार सहा महिन्यापासून, तरी कुठली तहसीलदार साहेबांकडून, कलेक्टर साहेबांकडून कुठलाही पत्रव्यवहार नाही. तर आज
पण अधिकारी लोकांना हे जाब विचारणार कोण?
आज दहा पंधरा वर्षात त्यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार केला, त्याला जबाबदार कोण आहे? मंदिर संस्थान का त्यांचे अधिकारी जबाबदार आहेत? ते आमच्या TULAJAPUR देवस्थानचं नाव वारंवार ह्यांच्यामुळं बदनाम होत आहे आणि केला माझं मंदिर संस्थान ऑफिस समोर आत्मदहन वारंवार ह्यांच्यामुळं बदनाम होत आहे आणि केला माझं मंदिर संस्थान ऑफिस समोर आत्मदहन.
तुळजाभवानी मंदिर संस्थानामध्ये अनियमितता, चौकशीस विलंब, आत्मदहनाचा दिला इशारा. सविस्तर माहिती. तुळजाभवानी मंदिर संस्थान TULAJAPUR येथील लोकपाल यांच्या दोन हजार तेरापासूनच्या कामकाजाची चौकशी अद्याप न झाल्यामुळे तसेच संस्थानामध्ये स सत्तेचाळीस जणांची भरती करताना संकेतस्थळावर कोणतीही माहिती न देता तेरा ते पंधरा पदांचे बेकायदेशीर वाढ करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणात जबाबदार जबाबदारावर अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. आज जे आंदोलन आपण घेतलेले आहे ते कशा संदर्भात घेतलेले आहे?
मंदिर संस्थांमध्ये दोन भरती झाल्या होत्या, एक दोन हजार तेरा आणि दोन हजार चोवीस चोवीस त्या भरती संदर्भात मी आज आंदोलन केलेलं आहे. मागील मी सहा ते आठ महिन्यापासून मंदिर संस्थांना पत्रव्यवहार करतोय, तेव्हा मी माहिती जनमाहिती अधिकार दोन हजार पाचचा कायदा यानुसार मी सर्व माहिती मागून घेतलेली आहे. त्या माहितीमध्ये असा उल्लेख आलेला आहे की आता तुम्हाला एक पहिला विषय सांगतो की दोन हजार चोवीसला भरती झाली, सत्तेचाळीस जणांची मंदिर संस्थानं भरती केली, पेपर वगैरे घेतले, भरती केली, सर्व गोष्टी झाल्या. त्यानंतर काय केलं, त्यांचा निकाल आला. निकाल आल्यानंतर मंदिर संस्थांना असं जाणून झालं की त्यांची भरती अजून वाढली पाहिजे किंवा त्यांना लोकांची गरज आहे. त्यांनी तसं त्यांच्या नमूद केलं होतं जी आर मध्ये की त्यांनी भरती वाढवू शकतात, पण ठीक आहे, त्यांनी भरती वाढवली. पण भरती वाढवल्यानंतर त्यांनी जे संचित स्थळी किंवा त्यांच्या वेबसाईटवर काही गोष्टी टाकणं गरजेचं आहे किंवा त्यांनी किती पदाची भरती आहे किंवा कुठल्या पदाची भरती त्यांना अधिक जागा पाहिजे आहेत, त्यांनी संचित स्थळी कुठलीही माहिती दिली नाही. व त्यांना आम्ही कलेक्टर साहेबांना व तहसीलदार साहेबांना आम्ही यांच्याबद्दल माहिती विचारली, साहेब तुम्ही अशा गोष्टी का केल्या किंवा भरती कशा, आणि एका उमेदवारासाठी त्यांनी दहा दहा जणांचा बोलून बोलून घेतली. म्हणजे याचा अर्थ काय झाला, तुमचं तर ठरलंय ना, त्यात तुम्ही काय लिहिलंय की जो सेकंड नंबर जो असेल उमेदवार त्यांना आम्ही डायरेक्ट सिलेक्शन केलं जाईल. मग दहा दहा उमेदवार बोलवले कशामुळे? आणि तुम्ही त्यांच्या टायपिंगचे पेपर दहा दहा जणांच्या टायपिंगचे पेपर घेतल्या. आज तुम्ही सांगा, काही उमेदवार पूर्ण महाराष्ट्रातनं उमेदवार आज TULAJAPUR इथं पेपर देण्यासाठी आले होते. मग पेपर देऊन त्यांना वेबसाईटवर टाकल्याशिवाय कळणार आहे का? आज मला तर माझा नंबर लागलाय, मला वेबसाईटवर मी माहिती बघणार आहे ना. यांनी कुठलीही माहिती वेबसाईटवर व कुठल्याही पेपरला किंवा चॅनलला यांनी बातमी दिली नाही.
हा पहिला मुद्दा आहे. आणि यांनी दहा दहा जणांना बोलून घेतली म्हणजे याचा अर्थ काय झाला की पैशाची घेवा देवाणघेवाण झाली. हा माझा मोठा आहे. मी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करा म्हणून अशी मागणी केली वारंवार सहा महिन्यापासून, तरी कुठली तहसीलदार साहेबाकडनं, कलेक्टर साहेबाकडून कुठलाही पत्रव्यवहार नाही. तर आज आंदोलन त्यासाठी केलं होतं. आणि दुसरा मुद्दा माझा दोन हजार तेराला एक भरती झाली होती मंदिर संस्थांची, त्याच्यामध्ये काही अधिकारी की त्यांना तीन तीन अपत्य आहेत. आज दोन हजार पाचचा कायदा असा आहे की अपत्य तीन अपत्याला नोकरी करायचा अधिकार नाही किंवा त्यांना लहान कुटुंब प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. तर मंदिर संस्थांना त्यांच्याकडनं लहान कुटुंब प्रमाणपत्र घेतलं नाही व त्यांचा जो हे असतो काय म्हणतो त्याला रजिस्टर, त्याला नोंद सुद्धा नाही की त्यांनी प्रमाणपत्र घेतलं आहे. आणि ह्यावेळेस भरतीच्या मी जी आर मध्ये सगळी माहिती मागवून घेतली त्यांची, त्यात प्रमाणपत्र घेतलेले आहे. मग मंदिर संस्थांना पैसे देऊन भरती केली आहे, यात उघड उघड होतं. मंदिर संस्थांमध्ये पाच ते सहा कर्मचारी असे आहेत त्यांना तीन वर अपत्याच्या वर आहेत. मग त्यांच्यावर कारवाई आतापर्यंत का नाही? दोन हजार तेराला भरती झाली, आज कुठली आहे दोन हजार पंचवीस आहे, पंचवीस एंडिंग. आज दहा पंधरा वर्षात त्यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार केला, त्याला जबाबदार कोण आहे? मंदिर संस्थान का त्यांचे अधिकारी जबाबदार आहेत? माझे एवढे म्हणे ह्या जे कलेक्टर साहेब असतील दोन हजार तेराला, तहसीलदार साहेब असतील, त्यांच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी. आणि आतापर्यंत दोन हजार तेराच्या भरतीनुसार जेवढा भ्रष्टाचार झाला आहे किंवा ज्या त्या अधिकाऱ्यांना मंदिर संस्थांची किंवा शासनाची फसवणूक केली आहे त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांची वसुली करण्यात यावी.
दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस असा हा कार्यकाळ आहे. यामध्ये तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, यांनी यामध्ये लक्ष टाकून याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे होती. पण आज या संस्थेतील सदस्य आणि तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील यांचं साटलोट दिसतंय का?
अहो शंभर टक्के. आजपर्यंत मी सांगतो, आज मंदिर संस्थांपैकी एवढे घोटाळे बाहेर निघाले. आज इथं पुजारी बांधव असतील, सगळ्यांना विचारा की एकही अधिकारी याच्या दोषी सापडणार नाही. आज आमचे पुजारी बांधव असतील किंवा कुठल्या सर्वसामान्य व्यक्ती असेल दर्शनाला आलाय, त्यांच्याकडनं काही चूक झाली की लगेच मंदिर संस्था त्यांच्यावर एफ आर फाडतो, बाकीच्या बारा भानगडी करतो. पण आज एकही अधिकारी याच्यात अडकत नाही. एवढे पुरावा देऊन दररोज चॅनलला तुळजापूरची एक बातमी, आमच्या तुळजापूर देवस्थानचं नाव वारंवार ह्यांच्यामुळं बदनाम होत आहे आणि ह्यांनी ढकलतात कोणामुळं? गावकरी आणि पुजाऱ्यामुळे ढकलतात. ऐका, एक गोष्ट अशी आहे की भ्रष्टाचार करणारे यांनी आता तुम्ही पाच पण घोटाळा झाला, पाच पण घोटाळा केली गेली अधिकारी ना, आणि ढकलतात कोणावर? त्यांनी पुजारी पोलीस यांच्यावर ढकलतात. अहो तुमच्या जर कर्मचाऱ्यांतर पास दिली नाहीत तर पास बाहेर जाणार कसं काय? तुम्ही मला सांगा. हे सर्व मुद्दे आता पण एवढं भरतीचा घोटाळा दोन हजार तेरा पासून भरतीचा घोटाळा आहे, तुम्ही आतापर्यंत कारवाई का करू शकला नाही? माझे म्हणणं आहे, आम्हीच निवेदन द्यायची का वाट बघता तुम्ही? भ्रष्टाचार झाला ना शासकीय नियमाप्रमाणे तुमचं चालतं. मला तर एका अधिकाऱ्याने असं सांगण्यात आलं की हे मंदिर संस्थान हैदराबाद गॅजेट प्रमाणे चालतं, गॅजेट प्रमाणे चालतं. पण मी त्याची पण माहिती काढली, मी माहिती अधिकारी माहिती मागवली की ह्यांच्या ठरावामध्ये ते असं झालंय की यांनी ठरावात मला असा दिलाय की दोन हजार त्यांच्या ठरावामध्ये झालंय की तीन नंबरचा का तुम्हाला दाखवतो. तीन नंबरचा मुद्दा असा आहे की त्यांनी सांगितले की शासकीय नियमाप्रमाणे सगळे सगळे नियम व सगळे लागू आहेत, कुणाला मंदिर संस्था लागू आहेत, तरी यांची कारवाई का नाही? यांनी त्यांच्यावर टाकलं तर त्यांनी यांच्यावर टाकलं, ह्यांचं साठवलोट चालू आहे, यांनी फक्त पैसे देऊन भरती केलेली आहे. आणि आता काय आलं, हा अधिकारी दोन हजार तेराची भरती आमच्याकडे नाही, हा त्यांचा विषय नाही एकामेकात. आज सुद्धा तहसीलदार साहेब एवढा महत्वाचा विषय असून आंदोलन असून सुद्धा तहसीलदार साहेब गैरहजर राहिले. ठीक आहे, त्यांचं काम असेल, पण त्यांच्या अधिकाऱ्याने लिहून पण असं दिलेलं आहे की आम्ही कलेक्टर साहेबाला पाठवू आणि ह्याच्यानंतर दोन तीन काय लवकर लवकर कारवाई करू. पण एवढ्या सहा महिने तुम्ही लावले का, हा प्रश्न आहे. ह्याच्यामुळं ह्याच्यात मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही आयुक्तापासून ही मागणी केलेली आहे, तर यात लक्ष घालून मंदिर संस्थांचा स्वच्छ कारभार व्हावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुमच्या निवेदनाला काय चांगले उत्तर मिळते का?
आता मंदिर संस्थांनी मी माहिती माझ्याकडे एवढे पुरावे आहेत, मी आता प्रत्येक पुरावे त्यांना दाखवलेले आहेत. आणि ऐका, मंदिर संस्थांना मी आज पुरावे द्यायची गरज लागते का? मंदिर संस्था जी आर सुद्धा नव्हता, मी आज जी आर माझ्याजवळ दिला मंदिर संस्थांना.
त्या सदस्यांच्या बरोबर काय चर्चा झाली?
सदस्याबरोबर अशी चर्चा झाली की त्यांनी माझ्याकडनं एक काम केलं, त्यांनी माझ्याकडे पुरावे घेऊन गेले. लाजरवाणी अशी गोष्ट आहे की त्यांच्याकडनं असं उत्तर आलं की शासनाचा जी आर मध्ये कारवाई काय करायची असं कुठेही उल्लेख नाही. मग त्यांना मी जी आर दिला. आज पुणे महानगरपालिकेचा आयुक्त त्यांना बडतर्फ करण्यात आलं तीन अपत्यामुळं. मग मंदिर संस्थाचा तर हा लेखापाल किंवा कुठल्याही पदाचे अधिकारी असेल यांना का नाही लागू का नाही? मी यांना पुरावे दिले, जी आर दिले, त्यानंतर यांनी कलेक्टर साहेबाशी बोलून चौकशी करून कारवाई करतो असं मला लिखित स्वरूपात पत्र दिलं.
एक तुम्ही मगाशी एक अर्ज दाखवला, त्याच्यावर देवस्थानच्या ट्रस्टवर जर पैसे आले असते तर काय प्रॉब्लेम नव्हता, पण एखाद्या वैयक्तिक लोकांच्या नावावर पैसे येत आहेत.
आता तुम्हाला माझा वैयक्तिक विषय सांगतो. आता माझेच घरचे रिलेटिव्ह आले होते, मी दर्शनासाठी चाललो होतो. मंदिर संस्थाचा दोनशे रुपये शुल्क आहे. मग दोनशे रुपये शुल्क मी स्वतः वैयक्तिक काढला, मी दोनशे रुपये वैयक्तिक शुल्क काढला. मग काढल्यानंतर मी कोणाच्या अकाउंटवर पैसे दिले पाहिजे? मंदिर संस्थाच्या अकाउंटवर मी पैसे दिले पाहिजेत. तर ह्यांच्या कर्मचाऱ्यांनी तिथं काय केलंय की हे चालत नाही, काय नेटवर्क चालत नाही, स्वतःच्या अकाउंटवर पैसे घेतले. बरं ठीक आहे, एक दिवस नेटवर्क चालत नाही, पण मी वारंवार कंटिन्यू पाच दिवस हीच प्रोसेस केली. पाचही दिवशी त्यांनी प्रायव्हेट अकाउंटवर पैसे घेतले. मग प्रायव्हेट अकाउंटवर पैसे घेणं हे नियम आहे का? हा ठराव मी त्यांना ठरावाची कॉपी मागितली तर त्यांनी दिले की ठरावामध्ये हा असा उल्लेख नाही. मग यांनी प्रायव्हेट अकाउंटवर पैसे घेऊन भ्रष्टाचार कोण करतं? हे अधिकारी करतात. त्यांना विचारलं तुम्हाला कोणी सांगितलं, तर आम्हाला पी आर ओ न सांगितलं. पी आर ओ म्हणजे जे मंदिर संस्थाचे अधिकारी आहेत, अभि त्यांनी सांगितलं आहे असं त्यांच्या अधिकाऱ्याचं म्हणणं. तशी रेकॉर्डिंग पण मी त्यांना दिलेली आहे. मग तुम्ही सांगा, एक एक ते दोन दोन लाख रुपये आज तुम्ही सर्वसामान्य आज बीओजी मध्ये काम करणारे किंवा कुठले जे त्यांचे अधिकारी आहेत त्यांच्या नावानं तुम्ही एक एक दोन दोन लाख रुपयाचे ट्रान्झॅक्शन होत आहे. उद्या त्यांना जर कुठली चौकशी लागली त्याला जबाबदार कोण आहे? मंदिर संस्था जबाबदार आहे का? सर्वसामान्य आज आमचे तुळजापूरचे इथले कर्मचारी आज इथं कामाला आहेत, त्यांच्या अकाउंटवर तुम्ही एवढी मोठी मोठी अमाऊंट घेतात, त्यात भ्रष्टाचार अधिकारी करतात, मग याला जबाबदार कोण आहे? मंदिर संस्था तहसीलदार तर कुठलंही उत्तर याच्यावर देत. मी चौकशी करून बोलतो. अजून सहा महिन्यापासून त्यांनी एक पत्र व्यवहार केला नाही, याच्यापेक्षा लाजरवाणी काय गोष्ट.
तर आमची असंच मागणी आहे की ज्यावर कलेक्टर साहेबांनी किंवा मुख्यमंत्री साहेबांनी, आयुक्तांनी, मंदिर संस्थाच्या आयुक्तांना ह्याच्यात लक्ष घालून मंदिर संस्था आज आमच्या तुळजापूर संस्थांचं जे नाव बदनाम होतंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे, अशीच आमची विनंती आहे.
आता ह्याच्या पुढील भूमिका काय असणार आहे?
मी कमीत कमी त्यांना आता त्यांनी मला लेखी स्वरूपात दिलंय, एक मी महिनाभर त्यांना आता वेळ देणार आहे, प्रत्येक गोष्टीला वेळ दिला पाहिजे. त्यांनी आता मला सगळे जी काय कलेक्टर साहेबाची पत्रव्यवहार करते जे कापी देतो म्हणजे नाही जर दिलं तर याच्या पुढे आज तारीख किती एकोणतीस, पुढच्या एकोणतीस तारखेला माझं मंदिर संस्थान ऑफिस समोर आत्मदहन राहील. याच्यावर जर कारवाई नाही झाली तर मंदिर संस्थान ऑफिसवर आम्ही सामायिक जेवढे संघटनेचे आमचे पदाधिकारी आहेत तेवढे घेऊन मी मंदिर संस्थानच्या ऑफिससमोर आत्मदहन करणार आहे.
त्यांना योग्य त्या पद्धतीने समजावून सांगितलंय, पण ते जर ऐकले नाहीत, त्यांना योग्य त्या पद्धतीनं गणेश दादांनी समजावून सांगितलंय, सगळे का त्यांना पुरावे दिले, जर ते ऐकले नाहीत तर त्यांना आत्मदहनाचा इशारा दिलाय. आणि त्या पलीकडे जाऊन जर आमचं भाऊ आत्मदहनाला जर उभारला आणि ह्यांचे जर डोळे नाही उघडले तर आमची महिला कमिटी गप्प बसणार नाही, ह्यांना धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. कारण कायद्याने जे आहे ते कायदेशीर मागतायत, कुठलंही आपल्या पोट भरण्यासाठी मागत नाहीयेत, लोकांसाठी जनतेसाठी हे सगळं चाललंय. एक भ्रष्टाचार देवीच्या दारात होतोय, ह्यासाठी न्याय मागतोय आणि योग्य तो जर त्यांनी न्याय नाही दिला तर ह्यावरती तीव्र आंदोलन होईल.
एवढे लाखो रुपये देवस्थानाला येत आहेत, एवढे लाखो रुपये देवस्थानाला येत आहेत, स्वच्छतेच्या बाबतीत मी बऱ्याच ठिकाणी बघितले कोणतीही उपाययोजना ठोस अशी नाही, याच्यामुळे आजारी पडण्याची दाट शक्यता आहे. काय
हो आहे की, मग अधिकारी लोकांना हे जाब विचारणार कोण? आपण जनताच ही जाब विचारायला पाहिजे. आजपर्यंत कुणीही ह्यावरती चर्चा केली नाही, म्हणून आज भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती हे सगळं विचारण्यासाठी उभारली आहे.
प्रशासनाकडून काही आश्वासने मिळाल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. यासोबतच गणेश पाटील यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर संबंधित दोषीवर कारवाई करण्यात आली नाही तर आत्मदहनासारखे टोकाचे पाऊल उचलण्यास भाग पाडले जाऊ. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra न्यूज. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.